नमस्कार, राज कॅब क्रीडा भ्रमंतीचामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ एकदम खास होणार आहे, त्यामुळे कोणीही हा व्हिडिओ स्किप न करता पाहावा. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देवमाळी या गावाला भेट देणार आहोत. देवमाळी हे गाव राजस्थान राज्यामधील अत्यंत सुंदर गाव आहे. सप्टेंबर 2024 मध्ये या गावाला सर्वात सुंदर गावाचा दर्जा प्राप्त झाला. आपल्याला समोरील दृश्यावरून हे लक्षात आलेच असेल. चला तर मग आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. देवमाळीच्या या देवनारायण मंदिराच्या पायथ्याला येऊन पोहोचलो. येथे भली मोठी रांग आपल्याला पाहायला मिळाली. खूप लोक येथे गर्दी करताना दिसले. बरेचसे लोक हे कॅन्सरचे पीडित रुग्ण येथे आपल्याला पाहायला मिळाले. येथील हे बाबा आपण कॅन्सर बरा करतो असा दावा करतात. आम्ही त्यांचे समर्थन करत नाही, परंतु येथे असा बोर्ड देखील लावलेला आहे ज्याच्यामध्ये असे नमूद आहे की 3 दिवस अशी झाडी मारल्यानंतर बऱ्याच जणांचा कॅन्सर नाहीसा झाला असे हे सांगतात. त्यासाठी बरेचसे पथ्य देखील त्यांनी सांगितलेले आहेत. आपण पाहू शकतो कोणकोणत्या प्रकारचे रुग्ण येथे येतात आणि ही सेवा निशुल्क आहे, कोणतेही चार्ज येथे घेतले जात नाहीत. आपण पाहू शकतो जे काही भक्त रुग्ण स्वतःच्या इच्छेने येथे दान करतात तेच हे बाबा घेतात. नाही दिले तर कोणावरही जोर जबरदस्ती वगैरे काही नाही. येथे असलेल्या गर्दीवरून हे लक्षात येते की नक्कीच काही ना काहीतरी असावे. पुढे गेल्यानंतर देवनारायण डोंगराच्या पायथ्याला असलेले हे भैरवनाथाचे मंदिर. याच बाबाच्या झाडी झाल्यानंतर या भैरवनाथाची एक प्रदक्षिणा पूर्ण करावी लागते. आम्ही देखील येथील भैरवनाथाचे दर्शन घेतले. येथे असलेल्या यज्ञकुंडाचे दर्शन घेतले आणि मुख्य मंदिराच्या दिशेने चालायला निघालो. मुख्य मंदिर हे एका टेकडीवर स्थित आहे. भैरवनाथाचे हे सुंदर असे हे जागृत देवस्थान म्हणून राजस्थानच नव्हे तर संपूर्ण भारतभर हे प्रसिद्ध आहे. देवनारायणाच्या मंदिराकडे जाताना अशा आपल्याला पायऱ्याने वर चढून जावे लागते. साधारण 500-600 पायऱ्या असाव्यात. दोन टप्प्याच्या या डोंगरावर आपण सहज चालत जाऊ शकतो. पहिल्या टप्प्यावर आपल्याला हे वानर आपल्याला केळी घेऊन स्वागत करते. पुढे गेल्यानंतर एका बाबाजींची समाधी आणि थोडेच पुढे गेल्यावर असा हा गुहेसारखा भाग पाहायला मिळतो. येथे गेल्यानंतर आपल्याला अगदी निमुळती वाट देखील पाहायला मिळते. परंतु येथे मध्ये गेल्यानंतर कुठे मूर्ती वगैरे काहीच दिसत नाही. परंतु दगडात कोरलेल्या याच मूर्तीचे दर्शन घेऊन परत फिरावे लागते. त्यानंतर पुढे अशी सुंदर घोड्यावर बसलेली एक मूर्ती पाहायला मिळते. भुनाजी महाराज यांची ही मूर्ती आहे. येथील स्थानिक या मंदिराची चांगल्या प्रकारे पूजा अर्चना करताना आपल्याला पाहायला मिळतात. डोंगराच्या पहिल्या टप्प्यावरून अगदी सुंदर असा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. डोंगराच्या पायथ्यालाच एक कुंड देखील आहे. सध्या येथे बांधकाम वगैरे नाही, परंतु अत्यंत सुंदर असा हा परिसर आपल्याला येथून नजरेस पडतो. देवनारायणाच्या मंदिराकडे जाताना अनेक देवनारायणाच्या जीवनातील आश्चर्य घटना येथे शिल्प स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतात. देवनारायणाला घेऊन गेलेला नारळाचा प्रसाद तिथेच यज्ञकुंडात सोडावा लागतो.
अशा प्रकारे सुंदर शिल्पे देखील आपल्याला इथे पाहायला मिळतात. थोडंच पुढे गेल्यानंतर पारंपरिक वेशभूषेमध्ये देवनारायणाची पूजा करताना काही महिलांची शिल्पे आपल्याला इथे पाहायला मिळतात. देवनारायणाच्या मंदिरातील मुख्य दरवाजा अगदी निमुळता आहे. या मंदिराच्याच दरवाजाच्या बाहेर अजून एक गुफेसारखा भाग पाहायला मिळतो. येथे नमूद शिल्पामध्ये आणि चित्रांद्वारे नमूद आहे की येथे देवनारायणांनी बिलाजी यांचे कोड नष्ट केले. पुढे एका निमुळत्या रस्त्याने मुख्य मंदिराच्या दिशेने जावे लागते. येथे जाण्यासाठी एका वेळीस एकच माणूस पुढे जाऊ शकतो, अशा पद्धतीने येथील मंदिराची रचना आहे. दगडी गुफा यामधून वाट काढत काढत भाविक येथे दर्शन घेतात. अशा प्रकारे देवनारायणाचे दर्शन घेऊन प्रत्येक भाविक पुढे सरकत येतो. पुन्हा बाहेर निघण्यासाठी तेवढीच निमुळती वाट या दगडाच्या मंदिरातून बाहेर पडते. तेथे देखील एक देवीचे मंदिर आहे. पुन्हा पुढे वर बाहेर पडून वर जावे लागते. येथून देखील अत्यंत सुंदर मंदिराचा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. पुन्हा पुढे वर जाण्यासाठी अजून रस्ता आहे. या परिसरामध्ये असलेले हे एक प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान म्हणून येथील मंडळी देवनारायणाकडे पाहत असते.
येथेच एका लहान मुलाने आम्हाला लाडूचा प्रसाद देखील दिला. त्याला सांगितले तू खा, तर त्याने तुमच्यासाठी आहे असे सांगितले. सगळ्यात शेवटी या डोंगराच्या माथ्यावर आल्यानंतर आपल्याला येथे असे एका मोठ्या दगडावर एका मातेचे मंदिर पाहायला मिळते. ही माता म्हणजेच देवनारायणाची माताजी आपल्या देवनारायणाला घेऊन पाहायला मिळते आणि समोरच आपल्याला एक मंदिर देखील दिसते, ज्याच्यावरती घोड्यावर बसलेला देव पाहायला मिळतो. या मंदिराच्या खांबांवर अत्यंत सुंदर शिल्पे आणि रंगरंगोटी देखील आपल्याला पाहायला मिळते. हा या परिसरातील या डोंगराचा सर्वात उंच भाग. येथून लांबच्या लांब नजर पसरवत या परिसराची टेहळणी देखील करता येते. येथे वर दोन समाध्या देखील आहेत आणि येथूनच वर पुन्हा पुढे वर एका मातेचे मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळते. अत्यंत सुंदर आणि विलोभनीय मातेचे मंदिर मूर्ती येथे पाहायला मिळते. या सगळ्यांचे दर्शन घेऊन आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. खाली उतरताना देखील आपल्याला समोरचा परिसर न्याहाळता येतो. येथे आलेला कॅन्सरचा रुग्ण देखील देवनारायणाच्या दर्शनाला स्वतःच्या मर्जीने वर चढून येतो. हा सर्व परिसर एका डोंगरात आहे. मोठमोठी दगडी आपल्याला येथे पाहायला मिळतात.
अशा प्रकारे आम्ही पुन्हा सगळे दर्शन घेऊन खाली उतरण्यास सुरुवात केली. खाली उतरताना हे एक शिल्प आपल्याला भगवान शिवचे पाहायला मिळते. त्याला कॅमेऱ्यामध्ये कैद करत आम्ही खाली उतरलो. हे कोणते ऋषी आहेत हे कळाले नाही, परंतु ते ऋषी एका कढईमध्ये बसलेले होते. थोडेसे चमत्कारिक वाटले, परंतु आम्ही पुढे खाली उतरायला सुरुवात केली. खाली उतरून आल्यानंतर पुन्हा एकदा भैरवनाथाचे दर्शन घेतले. आता गर्दी खूपच कमी झालेली होती. सुंदर असे भगवान शिव यांचा अवतार याचे दर्शन घेऊन थोडा वेळ विश्रांती करून सायंकाळी साधारण 5 वाजताच्या सुमारास आम्ही या सुंदर गावाला भेट देण्यासाठी निघालो. आपण पाहू शकतो या परिसरांमध्ये मोर आणि कच्ची बांधकामं असलेली घरे. येथेच चालत असताना एका सद्गृहस्थाच्या घरी आम्ही गेलो. ते बाबा म्हशीचा चारा
आपके यहाँ के घर बहुत अच्छे हैं, तो देखने के लिए खास करके बोला कौन मिलेगा हमें।
बनवत होते. त्यांची परवानगी घेऊन आम्हाला या घराचा व्हिडिओ काढण्याचा मोह टाळता आला नाही. त्यांची परवानगी घेतली आणि त्यांच्या घराचा व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. अत्यंत साध्या पद्धतीची आणि पारंपरिक गृहरचना हे संपूर्ण गाव. आपल्याला येथे दगडमाती आणि कौलाची घरेच पाहायला मिळतात. शासकीय इमारती जसे शाळा वगैरे असतील तर त्या पक्क्या सिमेंटच्या आहेत, परंतु बाकी आपल्याला दगड आणि मातीचीच घरे येथे पाहायला मिळतात. कोण्या एकाही श्रीमंताचे जरी घर असेल तरी त्याचे घर देखील आपल्याला अशाच पद्धतीने पाहायला मिळते.
आम्ही संपूर्ण गावभर फिरलो, परंतु कुठेही आम्हाला पक्क सिमेंटचं स्लॅबचं असं घर कुठेच पाहायला मिळालं नाही. आणि मोर तर इथे इतके आहेत की जसे काही एका खेड्यामध्ये कोंबड्या पाळाव्यात अशा पद्धतीने. गावाला संपूर्ण असा मोठ्या मोठ्या खडकांचा वेढा आहे आणि या खडकांवरून दिसत असणारे हे सुंदर गाव आणि हेच ते देवनारायणाचे मंदिर. अत्यंत सुंदर असे हे पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले हे गाव. येथेच एका मातेचे मंदिर देखील पाहायला मिळाले. अगदी एका छोट्याशा टेकडी वजा असलेल्या ठिकाणाकडे आम्ही निघालो आणि एका मातेचे मंदिर येथे आरती चालू होती. आरती संपल्यानंतर येथे असलेल्या पुजाऱ्याची परवानगी घेऊन आम्ही या देवीच्या मंदिरामध्ये प्रवेश केला. येथील घरांना, कोणत्याही घरांना कुलूप लावले जात नाही असे सांगितले जाते. तर मग मंडळी, आजचा आपला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका, जेणेकरून आम्ही आमचे इतर व्हिडिओ देखील आपल्यासोबत शेअर करू. चला तर मग वेळ झाली आहे आपला व्हिडिओ थांबवण्याची. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.